थंडी सुरू झाली की हाडांची दुखणे, सर्दी, खोकला तसेच पोटाचे विकार एक ना अनेक दुखणी मागे लागतात. तर हे सर्व दूर करण्यासाठी डॉक्टरची औषधे, अँटीबायोटिक्स घेणं हे खिशालाही परवडत नाही आणि आपल्या आरोग्यालाही नाही. तर त्यासाठी जर घरगुती उपाय केला तर काय मस्त होईल. अगदी दहा मिनिटात बनवून तयार होणारा आज आपण हा मसाला गुळ किंवा gurpapdi बघणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी कुणीही खाऊ शकतं, बिलकुल सुद्धा आरोग्याची तक्रार होणार नाही. आणि एक पीस जर खाल्ला तर खूप बेनिफिट देणारा हा एक पीस ठरणार आहे. आणि अगदी दहा मिनिटात बनवून तयार होते ही gurpapdi. आणि एकदा बनवली, किलोच्या प्रमाणात जर बनवली तर पूर्ण hivala म्हणजे अगदी तीन ते चार महिने देखील टिकते. तर ही gurpapdi बनवण्यासाठी इथे मी एक वाटी इतका खोबऱ्याचा किस घेतला आहे. सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आणि घरातील जी अवेलेबल वाटी असते म्हणजे आपली भाजीची जी वाटी असते त्याच वाटीने सर्व मोजमाप घेतला आहे. तुम्ही किलोच्या प्रमाणात देखील ही gurpapdi जास्त प्रमाणात बनवून ठेवू शकता. तर इथे एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस हा मध्यम ते मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. रंग बदलू द्यायचा नाही, अगदी दोन ते तीन मिनिट अगदी हलका भाजून घ्यायचा आहे, म्हणजे याची चव देखील बदलणार नाही. थंडीमध्ये गूळ खोबरं, गूळ शेंगदाणे खाणं हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. याने आपल्या शरीराला इन्स्टंट एनर्जी देखील मिळते आणि याने खूप बेनिफिट्स मिळतात, म्हणजे आपल्याला हाडांना देखील खूप मजबूती मिळते. त्यासाठी गूळ खोबरं, गूळ शेंगदाणे हे नक्की खावे. हे खोबरे आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे, थंड करून दळून घ्यायचं. यानंतर त्या कढईमध्ये शेंगदाणे देखील एक वाटी शेंगदाणे देखील तुम्ही भाजून बारीक दळून घेऊ शकता, साल काढून घ्यायची. इथे माझ्याकडे रेडीमेड कूट होता, कूट बनवून ठेवलेला असतो घरात, तो घेतला आहे. जाडसर कूट घ्यायचा. आणि यामध्ये आता दोन सुंठाचे तुकडे घेतलेले आहेत, दोन पीस घ्यायचे छोटे. आपल्या आपण जी क्वांटिटी घेतलेली आहे खोबरं आणि शेंगदाण्याची त्यानुसार कमी अधिक करायचं सर्व मसाल्याचं प्रमाण. आणि इथे मी दहा बारा मिरे घेतलेले आहे, खूप उष्ण असतात त्यामुळे दहा बारा घ्यायची. आणि इथे पाच वेलची घेतलेली आहे आणि एक छोटा तुकडा जायफळाचा घेतला आहे. जायफळ वेलची हे सर्दी आणि खोकल्यासाठी खूप औषधी आहे. आपण लहान मुलांना देखील जायफळ उगळून लावतो सर्दी झाल्यानंतर. आणि ज्या वाटीने गूळ आणि शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने तीन वाटी इतका गूळ घ्यायचा आहे. या पद्धतीने सुरीने बारीक करायचा किंवा किसणीवर किसून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी पटकन मेल्ट होतो हा गूळ. आणि मसाला देखील बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरला आणि खोबरं देखील. तुम्ही जर शेंगदाणे भाजले असतील तर ते देखील जाडसर कूट बनवून घ्यायचा. आता सर्व तयारी झालेली आहे. पुन्हा गॅसवरती कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी आणि त्यामध्ये हा तीन वाट्या इतका गूळ टाकून घेतलेला आहे. या गुळाचा आपल्याला पाक नाही बनवायचा, फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मध्यम आचेवरती कढई गरम करून घ्यायची आणि मध्यम आचेवरती गूळ पगरेपर्यंत हलवत राहायचं आहे. अगदी झटपट बनवून तयार होते आणि खूप सोपी आहे. घरातील अवेलेबल साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. आणि रोज जर ह्या आपण जी वडी बनवणार आहोत किंवा gurpapdi बनवणार आहोत तिचा एक पीस जर तुम्ही सकाळी उपाशी पोटी किंवा रात्री झोपताना हळदीच्या दुधाबरोबर जर खाल्ला तर सर्दी खोकल्यासाठी खूप रामबाण औषध आहे. आता ही gurpapdi मऊ होण्यासाठी म्हणजे कुणालाही खाता येईल अशी ही सॉफ्ट होण्यासाठी इथे मी दोन चमचे इतकं साजूक तूप टाकून घेतलं आहे. तुपाचे फायदे, साजूक तुपाचे फायदे वेगळे सांगण्याची काही आवश्यकता नाही, सगळ्यांना माहितीच आहे. थंडीमध्ये तर खूपच गुणकारी असतं. आता हे तूप देखील यामध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि पूर्ण गुळा गुळाच्या गुठळ्या मोडून झाल्या आहे, पगळला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि यामध्ये जे आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला होता, म्हणजे तुम्ही जर भाजले असतील आता तर त्याचा कूट करून घ्यायचा आणि तो टाकून घ्यायचा आहे. आणि यामध्ये सुक्या खोबऱ्याचा जो किस बनवला होता तो दळून घेतला आहे, तो देखील टाकून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही ऑफच आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. यामध्ये आता हा मसाला देखील टाकून घ्यायचा आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. पटकन घट्ट होत आहे. या अगोदरही मी थंडीसाठी वेगवेगळे लाडूचे प्रकार आणि त्याचबरोबर मिठाई, त्याचबरोबर सूपचे प्रकारही शेअर केले आहे, ते देखील नक्की चेक करा. गॅस आपला अजूनही ऑफ आहे, तुम्ही बघू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. अगदी सॉफ्ट अशी आपली ही बर्फी म्हणा किंवा वडी म्हणा ही तयार होते. आणि थंडीच्या दिवसात ही लहान मुलांना देखील अवश्य द्यावी आणि मोठ्यांनाही, तसेच वयस्कर लोकांना देखील देऊ शकता. आणि जर लहान मुलांना जर देत असाल, पाच वर्षाच्या आतील मुलांना, तर ह्याचा अर्धाच पीस द्यावा, कारण हे खूप उष्ण असतं. यामध्ये आपण मिरी, सुंठ तसेच वेलची, जायफळ वापरलेलं आहे. चवीला छान असतं तरी देखील उष्ण असतं, त्यामुळे अर्धा पीस द्यायचा लहान मुलांना आणि मोठ्यांनी तसेच वयोवृद्धांनी याचा एक पीस खायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी एका ताटाला तूप लावून घेतलं आहे, थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आणि यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि थापून घ्यायचं आहे. अगदी झटपट वडी तयार होते, दहा मिनिट देखील वेळ लागत नाही. तर आता हे व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एक सारखं असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही हे एखाद्या ट्रेमध्ये देखील पसरवू शकता किंवा याचे लाडू देखील वळू शकता. अगदी सहज लाडू वळल्या जाता, सहज सोपे होता आणि पण ही वडी बनवायला अगदी सोपं आहे आणि बरणीत भरून ठेवण्यासाठी देखील अगदी सोयीस्कर पडतं. त्यामुळे याची आज आपण वडीच बनवणार आहोत. व्यवस्थित थापून घ्यायचं आणि इथे मी त्याच वाटीने हे प्लेन करून घेत आहे. तुम्ही वाटी किंवा डिश कशाचाही वापर करू शकता. या पद्धतीने एकसारखं केल्याने एकसारखं मिश्रण सगळीकडे पसरलं जातं आणि प्लेन देखील होते आपली वडी. आता हे याला दहा मिनिट आपण असंच रेस्ट करू देऊ आणि मग याला कट मार्क देऊन घेऊ. अशी ही वडी सॉफ्ट असते, नंतर देखील कट होते, पण थोडीशी हलकी गरम असताना कट केली की यावरती छान पीसेस तयार होता आणि मार्क देखील छान होतो. त्यासाठी अगदी सहज मार्क होत आहे, तुम्ही बघू शकता. कट करून घेतलेली आहे. आता सर्व पीसेस तुम्ही कुठल्या आवडत्या त्या शेपमध्ये कट करून घ्यायचे. आणि पुन्हा मी इथे एक तासानंतर बघितलं तर थंड झालेली आहे आपली वडी. पुन्हा यावरती कट देऊन घ्यायचे आहे, म्हणजे अगदी शार्प आपली वडी निघून तयार होईल. तर अगदी सहज होत आहे, खूप कडक होत नाही, अगदी मस्त सॉफ्ट होते, कुणालाही खाता येईल अशी ही वडी बनते. तर लगेच वेगळी होत आहे, तुम्हाला दिसत असेल. यातील एक पीस मी तुम्हाला काढून दाखवते, अगदी परफेक्ट झालं आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या एजेस व्यवस्थित कट झाल्या आहे आणि खूप सॉफ्ट आहे, दिसायला देखील सुरेख आहे आणि चवीला पण खूप अप्रतिम लागते. त्यामुळे कोणीही खाण्यास नाही म्हणू शकणारच नाही. हे स्वीट डिश म्हणून सुद्धा खातील इतकी ही टेस्टी लागते आणि गुणकारी तर वेगळं काही सांगण्याची गरजच नाही, सगळ्यांना माहीत आहे प्रत्येक गोष्टीचे फायदे. तर आता हे मी काही पीसेस काढून ठेवलेले आहे, अगदी मस्त दिसत आहे, जशी एखादी स्वीट डिश किंवा बर्फीच आहे अशी ही आपली वडी तयार झाली आहे. आता पूर्ण hivala घरच्यांच्या म्हणजे आपल्या फॅमिलीच्या आरोग्याची चिंता करणं सोडून द्या. अगदी मस्त वडी झाली आहे, एक पीस तोडून दाखवला आहे. तर रोज रात्री किंवा सकाळी हळदीच्या दुधाबरोबर घेतली तर सर्दी खोकल्यामध्ये खूप आराम पडतो. त्यामुळे नक्की औषधं सोडा आणि हे असले घरगुती उपाय करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, जरा देखील युजफुल वाटली असेल, जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी Puja's Magic Kitchenला लगेच सबस्क्राईब करा. Bye bye.